नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आम्ही पूर्वी ऊटीचा व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओ खाली खूप साऱ्या कमेंट आल्या. मी पॉसिबल होईल तेवढे रिप्लाय पण दिले, पण डिटेलमध्ये रिप्लाय देणं जमत नाही, टायपिंग करून तेवढं समजवणं जमत नाही. तर त्यासाठी मी आता व्हिडिओ बनवत आहे. काही प्रश्न आहेत ते मी आता घेतो आणि त्याची उत्तरं द्यायचा मी प्रयत्न करतो. तर सगळ्यात पहिला प्रश्न, जातानी आता आम्ही ऊटीचा ऊटीला फिरायला गेलो होतो, तिथं पाच दिवस सगळं फिरलो, म्हैसूर पण केलंय आणि मग त्याचा मी व्लॉग टाकला होता, त्याचे हे प्रश्न उत्तर आहेत. पहिला प्रश्न, जाताना फ्लाईट करायची आणि येताना ट्रेनने यायचं, जेणेकरून खूप फिर- फिरायला फ्रेश मूडमध्ये असतं, एनर्जी वेस्ट होत नाही, एक दिवस वाचतो, नंतर येताना ट्रेनमध्ये झोपून यायचं. तर यांचं म्हणणं आहे, आम्ही आम्ही जाताना कसं गेलतो, आम्ही जाताना ट्रेनने गेलतो आणि येताना विमानाने आलतो. तर ह्यांचं असं म्हणणं की जाताना विमानाने जायचं आणि येताना ट्रेनने यायचं. ह्यांचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही पण त्याच पद्धतीने विचार करत होतो, पण टायमिंग जुळत नव्हता. टायमिंग जुळत कसा नव्हता की जी ट्रेन कोइंबतूरला पोहोचणार होती ती सकाळी सात वाजता पोहोचणार होती आणि विमान जे होतं ते सकाळी चारचं विमान होतं, ते दीड तासात कोइंबतूरला पोहोचतं. म्हणजे चार वाजता उडालेलं विमान साडेपाचला कोइंबतूरमध्ये पोहोचणार. आता प्रश्न असा होता की आम्ही टॉय ट्रेन साडेबारा वाजता होती, तर मग आपल्याला तो टायमिंग सगळा मॅनेज करता आला पाहिजे. आता साडेपाच वाजता आपण कोइंबतूरला पोहोचणार, कुन्नूरला जायला तीन तास लागणार, म्हणजे नऊ वाजता कुन्नूरला जाणार, पण ट्रेनचा टायमिंग तर साडेबाराचा आहे, मग साडेतीन तास करायचं काय, हा प्रश्न होता. मग त्या तीन तासासाठी परत वेगळी रूम घ्या, मग तिथं थांबा वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण आणि जी ट्रेन होती ती सकाळी सात वाजता पोहोचणार पोहोचणार होती. मग ती सात वाजता पोहोचली की अकरा साडे अकराला कुन्नूरला जाणार होती आणि मग तिथं फक्त तासभर थांबून मग टॉय ट्रेनचा टायमिंग होता. तर हा टायमिंग आम्हाला जुळला. ट्रेन आली बरोबर, गाडीतून उतरलं, तिथं थोडा वेळ थांबलं, टॉय ट्रेनमध्ये बसलं आणि पुढे गेलं. हा टायमिंग आमचा जुळत होता, त्यामुळे आम्ही ट्रेनने जाण्याचा निर्णय घेतला. पण तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यातून असाल, कुठेही कोल्हापूर वगैरे जे काही आहे ते, तर तिथून जर का तुमचा जो काही टायमिंग जुळत असेल फ्लाईटचा वगैरे, तर हे सगळं लक्षात ठेवा. कोइंबतूरवरून आपल्याला कुन्नूरला जायला साडेतीन तास लागतात. तर हा टायमिंग कशा पद्धतीने मॅनेज होतोय बघा, त्या पद्धतीने तुम्ही ठरवा विमानाने जायचं का ट्रेनने जायचं. खूप छान माहिती दिली, खूप छान माहिती दिली. म्हैसूरला म्हैसूरला महागाई कमी आहे, पण ऊटीला महागाई आहे आणि थंडी तर खूपच आहे. थंडी खूपच आहे ऑब्व्हियसली साहेब. आता ऊटीला थंडी आहे म्हणून आपण तिथं फिरायला जातो. इथं उन्हाळ्यात जेव्हा खूप उकडत असतं तेव्हा तिथं गार वारा असतो, त्यामुळे आपण फिरायला जातो. तर ह्यांचं म्हणणं आहे की महागाई खूप आहे, म्हैसूरला कमी आहे. नाही, मला तर तसं काही जाणवलं नाही की ऊटीला खूप महागाई आहे. सगळं नॉर्मलच होतं आणि जे काही खाणं पिणं वगैरे आहे ना, तर त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत. खूप फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेलं तर ते महागच हॉटेल असणार, नॉर्मल हॉटेलमध्ये गेलं तर नॉर्मलच असणार. म्हणजे जे काही आहे की खूप महागाई आहे असं कोणी म्हणत असेल तर मला तसं नाही जाणवलं. नॉर्मल आहे. म्हणजे महाबळेश्वर, मी तर म्हणेल ऊटीपेक्षा महाबळेश्वर महाग आहे. कारण ऊटी महाबळेश्वरला गेल्या गेल्या एंट्री टॅक्स द्यायला लागतो महानगर त्या नगर परिषदचा पाचशे रुपये. नंतर पुढं तिथं परत पार्किंग वगैरे हे खूप खर्च असतात. ऊटीला तर तसं आम्हाला काही जाणवलं नाही.
अ, साहेब Budget असेल तर मुंबईवरून बाय रोड सुद्धा जाऊ शकता. बेंगळूर हायवे मार्गे एका दिवसात साडेसहाशे किलोमीटर मारायचं, चित्रदुर्ग तुमकूरला मुक्काम करायचा, नंतर उरलेला प्रवास दुसऱ्या दिवशी. त्यांचं म्हणणं आहे की आपण अ, बेंगळुरू हायवे मार्गे जायचं, नंतर आणि कुठली दोन ठिकाणं आहेत चित्रदुर्ग आणि तुमकूर, मला माहीत नाही पण आपण भविष्यात करू, तिथं राहायचं. अ, नाही अ, नाही होणार हे. आता आम्ही हम्पीला जाऊन आलोय, हम्पीचा पूर्ण व्लॉग बनवलेला आहे, तो आपण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तो पहा तुम्ही. हम्पी इथून साडेसहाशे किलोमीटर लांब आहे आणि तिथे एका दिवसात जाऊ शकतो, कारण इथून सोलापूरला जायचं, सोलापूरला टर्न मारला की हम्पीपर्यंत पूर्ण मोकळा रोड, नॉनस्टॉप गाडी जाते, ब्रेक मारायची पण गरज पडत नाही, इतका मोकळा रोड आहे. तर साडेसहाशे किलोमीटर त्या रोडला शक्य आहे, पण आपल्याला ऊटीला जायचंय आणि नाही आपल्याला कोल्हापूरलाच जायला ते तीन चार तास वगैरे लागतील. आणि कोल्हापूर तर काय फक्त अडीचशे किलोमीटर आहे, आपल्या ऊटी अकराशे किलोमीटर आहे. आणि ह्यांचं वरतून असं म्हणणं आहे की चित्रदुर्ग तुमकूरला जायचं. विषय काय होतो, आपण सकाळी निघतो, चहा नाश्ता कॉफी करायची, दुपारचं जेवण करायचं, संध्याकाळचा चहा प्यायचा, मध्ये टोल आला, हे आला, ते आला, गाडी आपली पन्नासच्याच किलोमीटरने जाते. म्हणजे गाडी शंभरच्या स्पीडने जरी पळत असली तरी गाडी गाडी आपण स्लो करतो, मध्येच कुठला तरी ट्रक येतो, स्लो होती गाडी, स्पीड ब्रेकर येतात, तर तो ॲव्हरेज स्पीड असा असतो की आपण एका एका तासामध्ये पन्नासच किलोमीटर जातो, हे लक्षात ठेवा. आणि त्यामधून वरतून परत हॉटेल वगैरे थांबणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळं एवढं एका दिवसात साडेसहाशे किलोमीटर नाही होणार, चारशे किलोमीटर होऊ शकते एका दिवसात. आणि ऊटी अकराशे किलोमीटर आहे, त्यामुळं तीन चार दिवस लागतील जायला. आणि आता जायला तीन चार दिवस, तिकडे फिरायला पाच दिवस. आता इकडं आपली काही कामं असतात, त्या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे ती पाच दिवसाची ट्रिप करून आपल्याला लवकर यायचं असतं. तर आपल्याकडे वेळ असला तर ते आपण फिरत फिरत जाऊ शकता, तुम्ही जाऊ शकता खूप वेळ असेल तर. पण वेळ नसेल तर मग हेच योग्य आहे, विमान किंवा ट्रेनने डायरेक्ट तिथं जायचं, तिथल्या तिथं फिरायचं आणि रिटर्न यायचं. तर ह्या पद्धतीने पण करू शकता. पण आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, फोर व्हीलर घेऊन जायची साहेब, आपल्याला पूर्ण कर्नाटक राज्य क्रॉस करून तमिळनाडूमध्ये जायचं, एवढी गाडी चालवायची. एक माणूस असेल तर गाडी चालवणं इझी नाहीये, दोन ड्रायव्हर असतील तर एक वेळ भागल. पण अजून गोष्ट आहे, तो अख्खा कर्नाटक क्रॉस करून जायचंय, उद्या काही रस्त्यामध्ये होऊ शकतं, एखादी गाडी घासली बिसली, काय झालं, कुठे एवढा डोक्याला ताप करत बसायचा. एकतर परराज्य आहे ते, ते भाषा आपल्याला कळत नाही, काही नाही, म्हणजे ट्रिपचा सत्यानाश व्हायचा. त्यापेक्षा आपलं गुपचूप रेल्वेने तिथं गेलं, तिथला ड्रायव्हर त्याचा तो बघतो सगळं, काय झालं तो त्याचं मॅनेज करतो, आपल्या डोक्याला त्रास राहत नाही. परत तिथं गेल्यावर परत वेगवेगळे ठिकाण आहेत, त्या ठिकाणावर जावा, तिथं पार्किंगला शोधा, गर्दी असते, पार्किंगला जागा सापडत नाही. मग आता तुम्ही तिथं ठिकाणावर जाणार, पार्किंगला शोधत बसायचं का फिरायला जायचं? कसं आहे, ते ड्रायव्हर घेतला, तिथली गाडी घेतली, तो ड्रायव्हर गाडी थांबवतो गेटपाशी, ये देखिए अंदर जाइए घूम के आइए. आपण आपला जातो, तो त्याचा बघतो कुठं गाडी पार्क करायची, काय करायची, आपल्या डोक्याला त्रास राहत नाही. तर पैसे काय वाचतात नाही वाचतात मला माहित नाही, मित्र म्हणतो चार पैसे जास्त गेले तर जाऊ द्या, पण हा डोक्याला त्रास नका करू गाडी वगैरे न्यायचा. जेंट्स असतील तर तो वेगळा विषय, पण फॅमिली बरोबर असतील तर अजिबात जाऊ नका. ट्रेन किंवा विमानाने जावा आणि तिथली गाडी बुक करा.
ऊटीमध्ये रूम खूपच महाग आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शोधत होतो तेव्हा पाच हजार, आठ हजार, दहा हजार अशा होत्या. पण मी बरंच शोधलं, बरंच शोधलं तेव्हा मला दीड हजार रुपयाची रूम भेटली, दीड हजार रुपये पर नाईट. तर अजून पण भेटू शकते, अजून व्यवस्थित शोधलं तर बाराशे वगैरे. ओयोला तुम्ही कॉल करा, ओयोमधून आहेत बऱ्याच कमी पैशाच्या रूम मिळतात. तर नाही, रूम महाग नाही आहे, आपल्याला शोधता आलं पाहिजे. शोधल्यावर सापडतात, प्रत्येक उपाय आहे, शोधता आलं पाहिजे. खूप छान माहिती, मस्त व्लॉग. पुणे ते पुणे टू बाय रोड जाऊ शकतो का? जाऊ शकतो, पण कशाला डोक्याला त्रास करता, नका जाऊ. ट्रेनने किंवा हे विमानाने जा. अ, तुम्ही म्हैसूरला कॉटेज मालकाचा नंबर आहे म्हणाले, तो नाही दिला. म्हैसूरला साहेब आम्ही थांबलो नव्हतो. आम्ही ऊटीला, अ, ऊटीवरून आम्ही म्हैसूरला गेलो होतो. आणि हा आता विषय काय झाला, आम्ही सकाळी सहा वाजता ऊटीवरून निघालो, नऊ साडेनऊ दहाला म्हैसूरला पोहोचलो. मग तिथं तर काय राजवाडा वगैरे, झू आणि एक देवीचं मंदिर आहे, ते सगळं बघितलं. आणि तिथून मग पाच सहा वाजता निघालो आणि दहा वाजता परत ऊटीला पोहोचलो. आता आत्ता मगाची जी कमेंट होती ना की बाबा आपण बाय रोड जाऊ शकतो, आता ही गोष्ट तुम्हाला माहीत नसेल, ऊटी ते म्हैसूरचा जो रोड आहे तो पूर्ण एक जंगलातून रोड जातो. अं, व्याघ्र प्रकल्प आहे, वाघ, हत्ती, हरणं खूप आहेत तिथं. तर तो जंगल आहे आणि रात्री नऊ वाजता तो रोड बंद होतो. ऊटी म्हैसूरचा रोड रात्री नऊ वाजता बंद होतो, तो दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजताच चालू होतो. जर का ह्याच्या ह्या रात्री नऊच्या आधी जर का तुम्ही तो रोड क्रॉस नाही केला तर तुम्ही तिकडंच अडकले. मग आता जर का तुम्हाला माहीत नाहीये आणि तुम्ही साडेनऊला गेला, दहा वाजता गेला, गेट तर बंद आहे, काही उद्या ते उघडणार नाहीत. रात्रभर काय होतं, जे ते प्राणी असतात, वाघ, हत्ती, कोल्हे, जे कोणी प्राणी असतात त्यांना डिस्टर्बन्स रात्री द्यायचा नाहीये, त्यांना रोड क्रॉस करता आला पाहिजे. त्यामुळे पूर्ण रोड तो रात्रभर बंद राहतो. तर तुम्ही रात्री साडेनऊ वाजता जाणार, गेट बंद असणार, मग तिथं मग परत रिटर्न जायला लागणार तुम्हाला, कुठलं तरी हॉटेल बघायला लागणार, मग ती एक रात्र काढायला लागणार, पुढचं तुम्ही प्लॅनिंग केलेलं असणार, रूम बुक केलेली असणार, हे सगळं गणित बिघडणार. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. त्यामुळे आपली गाडी वगैरे नेणं शहाणपणाचं नाहीये. तर हा ब- म्हैसूरचा हा विषय लक्षात ठेवा, रात्री नऊ वाजता तो रोड बंद होतो. आणि म्हैसूरला आम्ही रात्र राहिलो नव्हतो, आम्ही परत रिटर्न आलो होतो ऊटीला. महाबळेश्वरला पण खूप पाहण्यासारखे आहे, त्याचे महत्त्व आपण वाढवूया. नक्कीच महाबळेश्वरला पाहण्यासारखं आहे. मी दोन तीन वेळा महाबळेश्वरला जाऊन आलोय, मी ऊटीला पण जाऊन आलोय. पण महाबळेश्वरला इतकं पण थंड वातावरण नाहीये. तुम्ही जेव्हा ऊटीला जाऊन येताल तेव्हा कळेल. आणि महाबळेश्वरमध्ये खरं सांगतोय महागाई खूप आहे. मी दोन तीन वेळा जाऊन आलो. फोर व्हीलर आल्या आल्या पहिली पावती फाडायला लागते राव. मला इतकं वाईट वाटलं ना, इथली महाराष्ट्राची गाडी काय आणि तऱ्या पाव पावत्या फाडायला लागतात, रूम महाग. आणि महाबळेश्वरला काय आहे, दऱ्या खोऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण ऊटीला आहे ना त्या पाईनचे जंगल, तळी आणि तो आहे बाबा काहीतरी एक दोन स्पॉट आहेत, त्याचे मला नाव माहीत नाही. नाईन्टीजचे बॉलिवूडचे खूप पिक्चर ऊटीमध्ये शूट झालेले आहेत, कारण तिथं सुंदरता आहे. बॉलिवूड पण काही मूर्ख नाही आहे एवढ्या लांब जाऊन शूट करायचं, गाणी वगैरे शूट करणं. ती सुंदरता खूप आहे, मनाला समाधान भेटतं तिथं गेल्यावर.
हां, तर त्याचा अनुभव वेगळा असतो, तो महाबळेश्वरला नाही येणार अनुभव. त्यामुळं महाबळेश्वरचा वेगळा विषय, ऊटीचा वेगळा विषय, ते कंपॅरिझन तसं नाही होऊ शकत. ऊटीला तुम्ही जाऊन या, तेव्हा त्याशिवाय ते कळणार नाहीये. तुमच्या व्हिडिओ बघून आम्ही सेम बुकिंग केली. कोइंबतूर टू कुन्नूर गाडी कशी बुक केली होती? हां, मी इंटरनेटवरच नंबर वगैरे सर्च केले किंवा कुठली गाडी कुठली गाडी, आणि मी दोन तीन जणांशी बोलत होतो, पण बोलण्यावरून मला जरा वे काय काय बोलण्यावरूनच कळतं ना किंवा कशी माणसं आहेत काय. तर मग दोन तीन जण विचित्र वाटले मला बोलण्यावरून, पण या राजेशचं बोलणं एकदम सरळ सरळ वाटलं आणि त्यांनी त्यांनीच सगळा मला प्लॅन सांगितलं. ये देखिए सर, आप कितने देर आ रहे हैं, फिर कितना दिन घूमना है. त्यांनी मला पहिलं पूर्ण विचारलं, मग त्याने सांगितलं यहाँ पर जाएंगे, यहाँ पर जाएंगे, ऐसा करेंगे, वैसा करेंगे. मग मला विश्वास पडला की हा भाऊ परफेक्ट माणूस आहे, ह्याच्याकडं आपण करून घेऊ हे सगळं. मग आम्ही त्याला हे सगळं दिलं. एकोणीस हजार रुपये खर्च आलता. तर ह्यांचा प्रश्न असा आहे की कोइंबतूर टू कुन्नूर गाडी कशी बुक केली? ते राजेशनीच गाडी बुक केली. आम्ही राजेशला एकोणीस हजाराचं पॅकेज ठरवलं. आम्ही कोइंबतूरला सकाळी सात वाजता पोहोचणार आहे. आता कुन्नूरपर्यंत कसं जायचं? तो म्हणला माझा एक माणूस येईल, तो कोइंबतूरवरून कुन्नूरला तुम्हाला सोडल, तुम्ही तिथून टॉय ट्रेन या, नंतर मी तुम्हाला भेटेल. तर हे सगळं राजेशनीच बुक केलं होतं, आम्ही गाडी बुक नव्हती केली. तर मला हॉटेल आणि राजेशचा नंबर द्या. मेन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, याच्या पण डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो तुम्हाला. सांगलीमधून ट्रेन आहे का साहेब? तुम्ही आता वेगवेगळ्या जिल्ह्याकडून वेगवेगळी ट्रेन असते, ते तुम्हाला I R C T C ॲपमधून शोधावं लागेल. तुम्ही तिथून शोधा, टायमिंग बघा, विमानाचा टायमिंग काय, ट्रेनचा टायमिंग काय, त्याप्रमाणे तुम्ही ठरवू शकता काय योग्य आहे तुमच्यासाठी. तुम्ही टाइम किती लागला, किती किमी आहे, डिटेल नाही दिले. ए अकराशे किलोमीटर आहे, पण किलोमीटरचा विषयच येत नाही तिथं. आपण ट्रेनने जाणार आहे, विमानाने येणार आहे, गाडीने जाणार असेल तर किलोमीटरचा विषय येतो. तर ट्रेननेच जायचं आहे आपल्याला, अकराशे किलोमीटर आहे. तर ऊटीला म्हैसूर जाऊन, हां, आम्ही ऊटीवरून म्हैसूरला जाऊन परत आलो होतो. ऊटीच्या हॉटेल ऊटीच्या हॉटेलचा नंबर द्या, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. अजून एक मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला रूम स्वस्तात भेटत नसेल तर ओयोला कॉल करा, ओयोमधून स्वस्तात रूम मिळतील तुम्हाला. आणि रिव्ह्यू नक्की वाचा, रिव्ह्यूवर खूप काही असतं, चांगले वाईट अनुभव. आणि लोक खराब रिव्ह्यू देतील म्हणून हॉटेलवाले चांगलाच सर्व्हिस देतात, त्यामुळे तुम्हाला पण चांगलीच सर्व्हिस मिळेल. ज्याला रिव्ह्यूची काळजी आहे तो चांगलीच सर्व्हिस देतो. म्हैसूर ऊटीला जाण्यासाठी किती खर्च आला? सर आम्हाला अठरा ते एकोणीस हजार पर पर्सन खर्च आला. आता पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही, आम्ही त्यात नक्की काय काय पाहिलं, कसं कसं ट्रॅव्हलिंग केलं, विमानाचं पण ट्रॅव्हलिंग होतं त्यामध्ये. डिपेंड आहे तुम्हाला कशी रूम पाहिजे, कसं पाहिजे, त्यावर खर्च आहे. पैसे लय वायाला घातले भाऊ, लय कमी खर्च लागतो. मी दोन हजार तेवीस मध्ये जाऊन आलो. ज्यांना अगोदर युट्यूबवर व्हिडिओ व्हिडिओ पाहायचे होते, मी व्हिडिओ पाहिले होते साहेब, पण आता तुमचं म्हणणं आहे की खर्च खूप आला. मला तर वाटतंय मी योग्य अठरा एकोणीस हजार म्हणजे योग्य बजेटमध्ये गेलेलो आहे. कारण मी जे काही ट्रॅव्हल कंपन्यांचे पॅकेज असतात ते पस्तीस हजार वगैरे असे, आणि आम्ही जे काही पाच दिवसाचा ट्रिप केलं त्या ट्रॅव्हल कंपन्यांच्या पॅकेजमध्ये पाच दिवसाचं पण नाही, तीनच दिवसाचं होतं. त्यामुळे मला तर वाटतंय की मी जे सांगितलं ते खूप कमी बजेटमध्ये. पण ह्यांचं काय नक्की म्हणणं आहे, त्यांनी परत त्यांना एक दोन जणांनी रिप्लाय पण दिलं की सांगा बाबा नक्की खर्च कमी कसा करायचा, पण त्यावर त्यांनी काही रिप्लाय दिलेला नाहीये. अ, तुम्ही कार कशी बुक केली कोइंबतूर ते ऊटी? आणि तेच मी सांगितलं, मी राजेशलाच हे सगळं सांगितलं होतं आणि त्यांनी त्याचा माणूस पाठवला होता आणि त्यांनी त्यांनीच आम्हाला कोइंबतूरहून कुन्नूरला पोहोचवलं. कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? दिले, डिस्क्रिप्शनमध्ये दिले, या नंबर याच्या पण डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्ही म्हैसूरला Stay का केला नाही? आता विषय म्हैसूरला Stay का केला नाही, कारण ह्याचं कारण काय आहे, आम्हाला अ, कोइंबतूरला आलं सुरुवातीला आम्हाला टॉय ट्रेनचा अनुभव घ्यायचा होता. आता टॉय ट्रेनचा अनुभव घेतला की मग ऊटीला पोहोचणार होतो. आणि मग येताना परत आमचं असं होतं की विमानाने यायचं प्लस आदियोगी पण पाहायचं. आता हे बघा, हे कसं आहे, हे मॅनेज झालं पाहिजे. स- अ, अ, कोइंबतूरमध्येच आदियोगी आहे, ठीक आहे, आणि ऊटी वेगळ्या साईडला आहे. म्हणजे ऊटी एकशे वीस किलोमीटर आहे कोइंबतूरपासून आणि आदियोगी इकडच्या साईडला आहे, चाळीस पन्नास किलोमीटर आहे. तर सकाळी सात वाजता आमची ट्रेन जर का कोइंबतूरला पोहोचणार आहे आणि आमचा टॉय ट्रेनचा टायमिंग साडेबाराचा आहे, मग आम्ही आदियोगीला कसं जाणार? आदियोगीला नाही जाता येणार आम्हाला. डायरेक्ट टॉय ट्रेनचं पकडायची आणि मग तिथून जायचं आणि मग ते सगळं फिरून परत ऊटी, पूर्ण ऊटी फिरायची, नंतर परत कोइंबतूरला यायचं. कोइंबतूरला येता येता आदियोगीला जायचं. आदियोगीला आल्यावर अं, रात्री आठ वाजताची फ्लाईट होती. तर हा सगळा टायमिंग होता. आम्हाला आदियोगी ह्या गोष्टी पण करायच्या होत्या, त्यामुळे आम्ही म्हैसूरला राहिलो नाही. पण तुम्ही असं पण करू शकता की तुम्ही पूर्ण ऊटी फिरले, मग म्हैसूरला गेले आणि मग म्हैसूरला तिथं राहिले आणि मग तिथून परत पुण्यात आले, असं पण करता येईल. पण आम्ही जो काही प्लॅनिंग केला होता त्या प्लॅनमध्ये हे बसत नव्हतं, त्यामुळे आम्ही तसं केलं नाही. आणि दुसरा प्रश्न म्हणजे चार वेळा त्या बॅगा कुठं फिरवत बसायच्या, एकदा ऊटीला <laughs> फिरवत बसायच्या, परत म्हैसूरला फिरवत बसायच्या. तो बॅगांचा काय डोक्यात ताप ताप. एकदा बॅगा रूममध्ये टाकून दिल्या की जेव्हा कधी आपल्याला पुण्याला यायचं तेव्हाच त्या बॅगा हातात घ्यायच्या. तो सगळा त्रास डोक्याला नको म्हणून आम्ही हा सगळं कुठं नाही केला. तर खूप सुंदर माहिती दिली, धन्यवाद. तरी अशा पद्धतीने काही जणांचे प्रश्न होते, मी मेन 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 प्रश्न घेतलेले आहेत आणि त्यामधून पण तुमचे बरेचसे प्रश्न सुटलेले असतील. तरी अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करा, मी त्यावर पण पूर्ण डिटेलमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. हम्पीचा पण पूर्ण व्हिडिओ आहे, त्यावर अ, तो तुम्ही व्हिडिओ पहा. त्याचे काही प्रश्न असतील तर ते पण नक्की कमेंट करा, मी त्यावर पण उत्तर देतो. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.